समोर आला ना तर त्याला फोडेन मी चपलेनी, 16व्या माळ्यावर फेकून देईन.
शेण फेकून मारीन त्याच्या तोंडावर.
गाडा कुठेतरी नेऊन ह्याला.
पैसे किती गेले?
जाऊ दे, मेहनत आली आहे आपली, माणसं परत आली आहेत. यस.
तुम्ही राग बघितला असाल आता घरातल्यांचा, तो साहजिकच आहे, कारण माहितीच नाही ना. आत्ता पण मी हा जो व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तो कुठे पब्लिश करू मी? उमा, आपण आपल्या मेहनतीने तयार केलेलं channel hack झालं आहे आणि त्यावरती भलत्याच व्हिडिओ स्ट्रीम होत आहेत. लोकांना कळत नाही आहे की काय होतं आहे हे सगळं. लोक तुला मेसेज करते की दादाचा अकाउंटवरनं काय स्ट्रीम होत आहे वगैरे. तुला काय वाटतंय?
मला मला कळत नाही मी काय रिॲक्ट व्हायचं. सकाळी 7 वाजल्यापासून आपण इतक्या टेन्शनमध्ये आहोत, म्हणजे आपण एन्जॉय करायला आलोय. आजचा दिवस इतका स्पेशल होता आपल्यासाठी. कालपर्यंत आम्ही खूप खुश होतो कारण माझं अकाउंट आम्ही बघत होतो आणि एक 10-12 फॉलोअर्स बाकी राहिलेले 50,000 सबस्क्रायबर्स कंप्लीट व्हायला. त्यामुळे आम्ही खुशीत होतो की आज हे करूयात, आज ते करूयात. सकाळी उठल्या उठल्या माझा फोन बघायच्या आधी आम्हाला हे सगळं कळलेलं. त्यामुळे त्या 50,000ची जी आम्ही खुशी साजरी करणार होतो त्या ह्या माणसामुळे सगळ्याच गोष्टींची वाट लागली आहे. पण ठीक आहे, थँकफुली आपल्याला खूप चांगला माणूस भेटलाय, तर त्या सगळ्या गोष्टी होऊन पटकन सगळं सॉल्व्ह होऊ दे. काय आणि तरी लाईव्ह वगैरे सुरू केलंय. मला मला
तुला कसं कळलं? तूच मला सांगितलंस ना लाईव्ह वगैरे सुरू केलंय ते.
मला मेसेज आला ना वरती, नोटिफिकेशन आलं की Korlekarmania has started live.
हम्म.
तर मग मला आपल्या चॅनलवर मला आपल्या ऑडियन्सचं पण खूप कौतुक ह्याच्यासाठी वाटतंय की त्यांनी ते ऑब्झर्व करून ते इनिशिएटिव्ह घेतलं की की ह्या आपल्या कोर्लेकर मिनियावरनं हे काय लाईव्ह होतंय. मग त्यांचे मला मेसेजेस आलेले आणि ह्या सगळ्या गडबडीत आपण इंस्टाग्राम व्हॉट्सॲपवर केलेलं अपडेट, पण यूट्यूबच्या माझ्या अकाउंटच्या कम्युनिटीला पोस्ट करायचं राहिलं, पण त्याच्यामुळे आपल्याला ते आठवलं की आपल्याला तिथे सुद्धा करायचं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आता हे खूप टेन्शन आलं. पण मला कौतुक तुझं वाटतंय की मी सकाळपासून इतकी हल्ली आहे की काय आता पुढे काय, पण तू इतका रिलॅक्स आहे, सगळ्या गोष्टी डोकं शांत ठेवून तू सगळ्या गोष्टी करतोयस. मला जितकं हे मी आता मला
आयुष्य सगळं संघर्षात गेलं ना. यूट्यूब बिट्यूब माझ्यासाठी फार मोठं नाही आहे. मी माझे पब्लिक नवीन गोळा करेन, माझ्या पब्लिकसाठी मी अजून चांगले चांगले व्हिडिओज टाकेन, तो पब्लिक परत मी कमवेन. त्यामुळे ह्या हॅकर्स लोकांमुळे मी माझा मोराल डाऊन नाही करणार.
कारण आपण मेहनतीने तो अकाउंट ओपन मोठं केलेलं.
ते जे बाळ आहे ना, जे आपण मोठं केलं आहे, ते कुठेही जाणार नाही. मला 101% गॅरंटी आहे, आपण ज्यांच्याकडे ही जबाबदारी सोपवलेली आहे ते नक्की हे सगळं करतील.
होईल होईल, सगळं व्यवस्थित होईल.
आणि हे जे काही आपल्या चॅनलचं नाव चेंज करून ठेवलं आहे किंवा ते क्रिप्टो बिप्टोच्या सगळ्या त्या,
सगळ्या म्हणजे वाईट कुठे वाटलं, Korlekarmania सर्च करतोय जिथे आम्हाला बघायची आम्हाला सवय आहे, तिथे काहीतरी काही व्हिडिओ आल्यात तिथे, त्या गोष्टीचा खूप त्रास होतोय. मी सकाळपासून इतक्या मी कधीच कोणाबद्दल शिव्या बिव्या दिल्या नव्हत्या तितक्या त्या माणसाबद्दल दिला, इतका त्रास दिलाय त्या माणसाने.
मग आता तुला काय वाटतंय, चॅनल रिकवर होईल की नाही?
होईल होईल.
आणि समजा आपण अयशस्वी ठरलो आणि समजा आपले सगळे सबस्क्रिप्शन जे आहे ते निघून गेला, आपली फॅन फॉलोईंग निघून गेली, तर मग आपण काय करणार?
काय नाही, जशी अगोदर शून्यापासून सुरुवात केलेली तशी पुन्हा करू.
म्हणजे तुला असं म्हणायचं की जे शून्यातून मोठे होतात त्यांना पुन्हा शून्यात जायची भीती नसते.
नाही, कारण आपल्याकडे आता अनुभव आहे ना, आपल्याकडे आपला पब्लिक आहे जो आपल्यावर, आपल्या कंटेंटवर ज्याचा विश्वास आहे की हा हे आपल्याला बेस्टच देणार. आपण उगाचच फालतूगिरी करत नाही कंटेंटमध्ये येऊन.
आणि दोन शब्द मग त्या हॅकर्ससाठी
दीप दीप दीप.
शिवाय द्यायचे होते तुला.
हो, खूप राग आलाय मला, खूप राग आलाय.
समजा तो तुझ्या हॅकर समोर आला आणि जर का चप्पल तुझ्या हातात असेल तर काय करशील?
चप्पल नाही, आपण 16व्या माळ्यावर राहतो.
फेकून देशील?
किती किती त्रास झाला आज दिवसभर आपल्याला, मेंटली किती दमलोय आपण.
हो.
आणि अजून एक असं की जितकी लोक आमच्या सोबत आहेत ना तितक्याच लोकांचं ह्याच्यासाठी सुद्धा कॉल आणि मेसेज येतात, अय्या मग तुमचं आता अकाउंट जाणार, अय्या मग तुमचे आता सगळे फॉलोअर्स का रे. म्हणजे ही वेळ आम्हाला लोकांचे खरे चेहरे पण दाखवते. त्यामुळे ठीक आहे, चालायचंच.
खरं आहे.
आपण मेहनतीने, माझा वेळेवर, देवावर आणि स्वतःच्या मेहनतीवर खूप विश्वास आहे, त्यामुळे आपण उद्या सगळं छान होणार 48 तासांच्यात, आपण अशी प्रार्थना करू.
सकाळपासून जे टेन्शन आहे त्याबद्दल तुझं काय मत आहे?
काय मत काय, रविवार सगळा फुकट गेला माहिती आहे. आज एवढे आम्ही आनंदात आलो होतो आणि त्या मेल्याच्या रोग आला तो. जाम शिव्या येतात तोंडात माझ्या.
मग तुला काय वाटतंय आता जर का आपलं चॅनल रिकवर नाहीच झालं?
मला गॅरंटी आहे तुम्ही परत करणार, परत त्यांच्या रोग येणार नाही ना, ही मला भीती वाटते. हे असे लुच्चे झालेत, त्यांना स्वतःचं करता येत नाही, दुसऱ्याच्या मेहनतीवर येतात पडायला ते. या लोकांनी कोणी व्ह्यूज देऊ नका, कोणी सबस्क्राईब करू नका त्याला अजिबात. Korlekarmania किती कोणी येऊ दे असे.
आता नाहीच येणार, आता गेलं ना ते सगळं. आता हा व्हिडिओ पण अपलोड होण्यासाठी चॅनल असेल की नाही कुणास ठाऊक. तो जर का समोर आला तर काय करशील त्याचं?
शेण फेकेन तोंडावर. जाम राग आलाय मला.
बापरे.
कारण मी पण त्यात होते ना मेहनत करायला, तुमच्याबरोबर बघायला, तुमची मेहनत बघितली ना मी समोरून जवळून, वाईट वाटणारच कोणाला पण.
साहजिक आहे ते.
मग
तुम्ही राग बघितला असाल आता घरातल्यांचा, तो साहजिकच आहे, कारण माहितीच नाही ना. आत्ता पण मी हा जो व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तो कुठे पब्लिश करू मी, काहीच माहिती नाही.
कारण काहीच काहीच नाहीच आहे ना. आता माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला कळत नसेल की मला टेन्शन आलं आहे की नाही आलं आहे. कुणास ठाऊक ती देणगी आहे की मी ह्या असल्या गोष्टीचं टेन्शन घेत नाही. येतं, मेहनत वाया गेलीचं दुःख आहे, पण टेन्शन नाही मी घेणार. मला तुमच्यावरती सगळ्यांवरती विश्वास आहे, तुम्ही आम्हाला साथ देणार, तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहणार एवढं मला माहिती आहे. त्यामुळे मी घाबरलो नाही आहे. आणि जरी हा व्हिडिओ आपल्या जुन्या व्हिडिओ किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड नाही करू शकलो तरी ठीक आहे, नवीन यूट्यूब चॅनल काढेल Korlekar 2.0 नावाने आणि त्याच्यावरती हा व्हिडिओ अपलोड करेन. पण खूप वाटतंय की जी मेहनत होती ती परत यावी, चॅनल परत यावं. कुणाच्याच आयुष्यात नको आहे व्हायला. मी दुपारचं जेवलोच नाही आहे, सकाळपासून मी असाच आहे. नशिबात सुदैवाने सिरियलला सुट्टी आहे माझ्या, ऑफ आहे माझा, त्यामुळे हे सगळं करू शकलो आहे. पण खूप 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 डेंजर वातावरण आहे, खूप डेंजर वातावरण, खूप त्रास होतोय. जो केक कापला जातोय, भले आज थोडासा वाईट दिवस आहे, अकाउंट हॅक झालंय, पण तरीसुद्धा उमाचे 50,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे आपण हे सेलिब्रेशन करतोय. हा केक जो आहे तो खास आईने बनवलेला आहे आणि आई आता आराम करते मस्तपैकी पडून सोफ्यावरती.
रव्याचा केक आहे.
सो उमा कापतो केक, आम्ही आहोत तुझ्या सेलिब्रेशनसाठी.
माझा थोडासा खाऊन झाला सर्व होईपर्यंत.
Congratulations and celebrate. Happy birthday कुठे? विश माग, विश माग काहीतरी.
उद्या या टाइमला आपण खूप खुश असणार आहोत, कारण आपलं Korlekarmania सुद्धा परत आलेला असणार आहे.
आणि समजा नाही आलं तर
तर नव्याने उतरू मैदानात, कारण आता
या या खतरनाक.
हे चिअर्स टू Korlekarmania आणि उमा अविनाश.
वा वा वा, मस्त, एन्जॉय. जवळपास एक दिवस उलटून गेलाय आणि काहीच पत्ता नाही आहे अकाउंटचा. आता तर लोकांना शोधून पण सापडत नाही आहे अकाउंट, पूर्ण अकाउंटच डिलीट झालंय.
आपला नामोनिशाण गेलाय युट्यूबवर, जो की खूप लवकर येणार आहे. आता प्रोफाईल पिक्चर आलंय, Korlekarmania इथे आलंय, फक्त त्याचं नाव आहे अजून इथे. व्हिडिओजमध्ये सुद्धा आपण आलोय, होमवर अजून त्याच्याच व्हिडिओ आहेत, पण ठीक आहे, कम्युनिटीमध्ये पण आलोय. निदान आपण आलो फायनली परत यूट्यूबवर. हा होप्स वाढलेत, आता होईल होईल, आता सगळं व्यवस्थित होईल. ए दादा, Korlekarmania हे शर्ट असं आलंय, पण तुझा फोटो आहे का आणि कार्डनो फाउंडेशन ए आपल्या
होतंय होतंय, प्रोसेसमध्ये आहे ते, प्रोसेसमध्ये आहे.
मला कळत नाही. अरे काहीच व्हिडिओ नव्हत्या कालपर्यंत, पण मग आपले शॉर्ट्स नाही दिसत आहेत.
सगळं येणार, टेन्शन नको घेऊस, सगळं रिकवर होणार.
ह्याला ह्याला गाडा कुठेतरी नेऊन ह्याला.
ते पण जातील. <laughs> कोर्लेकर विण्याच्या ऐवजी Cardano foundation,
Sanket Cardano.
Leonardo link Korlekarano. काय ग, होप्स आहेत अजून?
बरं वाटतंय जाम.
वाटणारच ना, एवढं छान टीम आपण हायर केली आहे हे सगळं करायला, तर ते रिकवर होणारच आहे ना.
हा, कम्युनिटी पण आलं सगळं.
कम्युनिटी आधीपासूनच होती.
घालवलेली ती पण त्यांनी सगळंच घालवलेलं, पण निदान आपण आलोय आता परत.
आणि आता शॉर्ट्स पण आलेले आहेत मस्तपैकी. सगळे व्हिडिओ आले का 786चे?
ए होमवर आलो आपण. होमवर पण तोच होता.
ते होईल अपडेट. हे फक्त नाव फक्त खूप लेट अपडेट होईल. Korlekar मेनिया.
हा नाही ठीक आहे, आम्ही तुला संकेत कार्डानो बोलू, नो प्रॉब्लेम. ए एवढं आलंय त्याच्यात आम्ही खुश आहोत.
<laughs> पैसे किती गेले?
जाऊ दे, मेहनत आली आहे आपली, माणसं परत आली आहेत. यस.
हो. गिनगिनी गिरगिन, गिनगिनी गिरगिन. बरं वाटतंय.
काय तुझं, तुझ्या फोनमध्ये पुन्हा एकदा korlekarmania दिसायला लागलंय. काय आहे तुझं आत्ता या क्षणाला, तुझ्या फिलिंग्स काय आहेत?
जर नसतं रिकवर झालं तर खूप वर्ष गेली असती. कुणीच नाही मदतीला धावून आलं. सगळ्यांना रिक्वेस्ट केली, रिट्वीट करा, रिट्वीट करा मी जे टाकलंय ते. 7-8 जण फक्त आली मदतीला धावून, कुणीच नाही आलं. माणूस एकदा सबस्क्राईब करतो, पुन्हा तो सबस्क्राईब करायला येत नाही हे कळलं. खूप वेळ गेला असता, पुन्हा एकदा 7-8 वर्ष गेली असती. त्यामुळे बरं झालं अकाउंट रिटर्न आलं, पैसे गेले, कारण ते जाणं गरजेचं होतं. त्याशिवाय एवढ्या लाखो सबस्क्रायबर्सची व्हॅल्यू कळली नसती. हे जे 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन वगैरे आहे, हे सगळं एका पॉईंटला फार तुच्छ आहे. हे पण सगळं हॅक होऊ शकतं. अजून खूप नेक्स्ट लेवलच्या सिक्युरिटी स्टेप्स आहेत, त्या हळूहळू फॉलो करणं किती गरजेचं आहे ते कळलं. आणि जर आता मी मोठा होतोय क्रिएटर क्षेत्रामध्ये, तर मला त्या सिक्युरिटी फॉलोअप घेणं गरजेचंच आहे. आणि आता सुदैवाने विशालजी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आलेले आहेत.
तुमच्या आयुष्यात जर कधी असा प्रॉब्लेम झाला तर प्लीज सांगा, मी तुम्हाला विशालजींचा कॉन्टॅक्ट नंबर देईन. He is brilliant, he can do anything. कधीही वेळ लागली ना मला सांगा, कुठेही जात नका बसू, यूट्यूबला मेल बिल करत नका बसू, मला सांगा, माझ्यावरती येऊन कमेंट करा, मी ती बघेन, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर शेअर करेन, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. ती एकच व्यक्ती फक्त गरजेची आहे जी आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करते, बाकी ह्याला त्याला मदत मागत बसू नका, कुणी काही कामाला येत नाही त्यावेळेला. पण छान वाटतंय मला, प्रचंड छान वाटतंय, खूप छान वाटतंय. ज्यांनी ज्यांनी कॉल करून विचारलं, विचारपूस केली, त्यांना त्यांना त्यांचे त्यांचे आभार. माझे जे जवळचे मित्र आहेत मयूर, गौरव, विठ्ठल, ज्यांनी ज्यांनी मला कॉल केले त्या सगळ्यांचे आभार. खूप खूप छान वाटलं मला, सगळेजण धावून आले माझ्यासाठी, सो त्यासाठी आभार. मस्त वाटतंय आता, आता अजून जोमाने. आणि आता बोलून 2024च्या एंडला 1 मिलियन सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले असतील. आता 3,70,000 आहेत, पुढच्या 6-7 महिन्यात 1 मिलियन सबस्क्रायबर्स पूर्ण.
ये बात. मग आता तरी तू जेवशील की नाही?
आता जेवेन.
Very nice.
Finally माझं अकाउंट रिकवर झालं आहे आणि आई आणि उमा आता लोधाच्या बस स्टॉपमध्ये आहेत मस्तपैकी. सो ते आता चाललेत. Bye bye. मी काळा का झालो इतका?
पिक्चर.